तर का म्हणता मित्रांनो, आजची आहे संक्रांत आणि आपला दुसरा ब्लॉग आहे आणि हॅपी Makar Sankranti. तर मित्रांनो, पतंग वगैरे तुम्ही उडवत असाल तर सावधानीनं उडवा, नायलॉन मांजाचा वापर करू नका आणि रस्त्यावरून गाडी हळू हळू चालवा, ठीक आहे. तर मित्रांनो, आज चालू आहे घरी मकर संक्रांतीची तयारी. पाहू शकता तुम्ही. इकडे तेवढं जास्त आज पतंग वगैरे नाही दिसत आहे, तुम्हाला दाखवतो. पूर्ण शांत एरिया आहे इकडला आणि आपण टेरेसवर जाऊन बघू पतंग उडत आहे का नाही. टेरेसवरून तेवढे दिसत नाही मित्रांनो पतंग, पाहू शकता. तर मित्रांनो, माझं घर आहे आपलं महाजन कॉलेज आणि राज इंग्लिश मीडियम स्कूल जे आहे त्याच्या बॅक साईड. इथून पूर्ण अर्धा वडगाव परिसर दिसते आणि इकडे आता डेव्हलपमेंट होत आहे हळूहळू. तर मित्रांनो, आता जाणार आहोत मी बाहेर, तर तुम्हाला तिकडला हरिद्वार सेलिब्रेशन कडलं ग्राउंड दाखवतो बाहेर. आपली गाडी. मित्रांनो, डेली ब्लॉगिंग चालू आहे झाली आहे. आता आपण जाणार आहोत हरिद्वारचा ग्राउंड, पाहू शकता. या साईडनंच घर आहे मित्रांनो माझं. व्हिडिओ बनवतो जे काही इंस्टाग्रामवर आहे. आणि मित्रांनो, कोणाला जर लाज वाटत असेल खरंच व्हिडिओ वगैरे बनवायची आणि लोकांमध्ये जाऊन व्हिडिओ बनवणं, शूट करणं, तर मित्रांनो एक सिक्रेट आयडिया आहे. तुम्ही फक्त 10 ते 15 दिवस प्रॅक्टिस करा, ते बी एकट्यामध्ये. म्हणजे हे असं ग्राउंड असायला पाहिजे, त्या ग्राउंडवरती एकट्यानं प्रॅक्टिस करा ब्लॉग बनवायची. ते जर झालं तर तुम्हाला सवय पडून जाणार ब्लॉग बनवायची. मग तुम्ही तुमची जर्नी स्टार्ट करू शकता. मग कसं लोकांमध्ये बी गेलं, व्हिडिओ बनवणं, शूट केलं तर कॉन्फिडन्स लेवल वाढते. स्टार्टिंगमध्ये कसं एकट्यामध्येच ब्लॉग बनवा, मी असं केलं, मी तसं केलं. नंतर मग तुम्ही जर मार्केटमध्ये ब्लॉग बनवत आहे, मग अशी सवय होऊन जाते मग ब्लॉग बनवायची, ठीक आहे. सोशल इंजेलिटी जे म्हणते, मला बी येत नाही ते शब्द.
पण काही नाही, स्टार्टिंगला तर तुम्ही एकटेच ब्लॉग स्टार्ट करा, कोणाला घेऊ नका. आणि फक्त 10 ते 15 दिवस ते जर झालं तर तुम्ही मग स्वतःहूनच जे तुम्ही मार्केटमध्ये दाखवता, मी आज इथं आलो, मी आज इथं आलो, मग सवयच होऊन जाते. ठीक आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, कारण की माझं स्टार्टिंगच आहे. पहिला व्हिडिओ मी सनसेट पॉईंटचा टाकला होता आणि हा दुसरा ब्लॉग आहे. मकर संक्रांती आहे, आज घरीच होतो तर शूट करावं वाटलं, म्हणून शूट केला आज. ठीक आहे, आता एवढंच. मग अजून जर हे झालं तर समजा मग मी टाकत जाणार रोज व्हिडिओ, म्हणजे पूर्ण पूर्ण डे, म्हणजे एक दिवसाचा पूर्ण ब्लॉग टाकत जाणार मी थोडं थोडं करून. स्टार्टिंग आहे तर सध्या. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, भेटूया मग तिसऱ्या ब्लॉगमध्ये.